श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींच्या नामस्मरणाचे महत्त्व बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये एक कमेंट नक्की करा, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. या नामस्मरणाने आपल्या आयुष्यात किती बदल घडतो ते आपण आज बघूया. पहिला बदल, प्रारब्धाची तीव्रता कमी होते. प्रारब्ध हे कोणाला चुकलेले नाही आहे, पण फक्त स्वामींच्या नामस्मरणाने त्याची तीव्रता मात्र आपण कमी करू शकतो. मनाला समाधान मिळते. वास्तू शुद्ध होते. स्वामींचं नामस्मरण केल्याने आपले वास्तू दोष नष्ट होतात, वास्तूला शुद्धता येते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते. आपलं जे प्रारब्ध असेल ते आपण भोगण्यासाठी क्षमता वाढते. घरात सात्विकता वाढवते. सांसारिक अडचणी कमी होतात. प्रेमभाव निर्माण होतो. घरात भगवंताचा वास राहतो. काळजी मिटते, भीती जाते. संकटाला सामोरे जाता येते. स्वभावात बदल होतो. आपल्या गरजा कमी होतात. आपल्या सत्वगुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी राहतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंताची भेट होते. रात्री झोपण्यापूर्वी स्वामीजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. वाईट दिवस तात्पुरते असतात, आयुष्यभरासाठी नाही. वाईट दिवस येतात जेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस तणावात जातो. सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं? मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो कळत नकळत आपल्या माणसांवर निघतो. पण हे दिवसही जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण स्वतःला मात्र सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आयुष्य वाईट नाही. जीवन जगताना मुलावर प्रेमाचं पांघरून घाला, पण दृष्टी झाकू नका. मुलाच्या सगळ्या लढाया आपणच लढू नये. चटके बसल्याशिवाय, अपमान पचवल्याशिवाय वाढ अपुरीच असते. आयत्या सुखाला किंमत नसते. स्वकष्टाची भाकरीच गोड लागते. शिक्षण द्या, संस्कार द्या, अडचणीला आधार पण द्या. आयुष्यभर मुलं बसून खातील इतकं मागे ठेवूच नका. जसे अतिपाणी रोप कुजवते, तसेच अतिप्रेम मुलांना पांगळं बनवते.
रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारी सतत दुबळी आणि परावलंबी बनत असतात. लढणारी सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबनासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढण्याची हिंमत ठेवा. नातं आणि वेळ. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असते जी की अर्धवट वाचलेलं असते. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसते, विषय असतो तो परिस्थितीचा, जे की काही कारणास्तव आपण वाचन सोडू देतो. मग पुस्तकं तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत, रोज नजरेस पडून, पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचं राहून जाते. नात्याचं पण तसंच, सुरुवातीला प्रेम असते, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ चाचावी तशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखंच नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होते. त्यामुळे नात्याला वेळ द्यायला शिका. नात्याला वेळ हा हवाच. अंतःकरणातील देवपण आपण आज बघूया. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा करतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपतो. श्री स्वामी समर्थ. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींनी स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेचच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाही. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीसाठी शोधात फिरत राहतो. ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे लागलेला असतो. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असे आहेत ज्यांच्या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे महाराजांचे सेवेकरी. असा एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी दाखवावा ज्यांच्या घरात माता महालक्ष्मी व माता अन्नपूर्णा यांचा वास नाही. जिथे महाराज आहे तिथे समस्त ब्रह्मांड वास करतो. माऊली सांगतात, ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतातच, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वराला नेहमी निसंकोच विश्वास ठेवा.
योग्य वेळ तो इतका देतो की मागायला काही उरतच नाही. श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास हवा. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणीच नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणीच नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणीच नव्हते. सरशय्येवरती पडलेल्या भीष्माच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहात काढणारं कोणीच नव्हतं. या जगात आपलं असं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच आपले फळ भोगावे लागते. आपण जसे कर्म करू तेच आपल्याला फळ भोगावे लागते. वेळ निघून जाते. आपलं घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना आपल्याला त्याची किंमत कळत नाही. पण एखादी गोष्टी दूर गेली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळते किंवा त्याच्यावर प्रेम करणे हे जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. सोडून द्यायला शिका. हा असा वागला, तो तसा वागला, हा असा बोलला, याने असा विश्वासघात केला. अरे मित्रा, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं कधीही चांगलं, केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरे बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. हे होते स्वामींचे संदेश. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा. तुमच्या नातेवाईकांना आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, ते पण या व्हिडिओचा लाभ घेऊ शकतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली.